तर गाईज, आज आपण चिकनपासून एक नवीन रेसिपी बघणार आहोत. तर मी तुम्हाला चिकनची एक नवीन रेसिपी दाखवते. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि खूप आपल्या रेसिपीचे व्हिडिओ आहेत, त्यासुद्धा तुम्ही जाऊन बघा. लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. तर आज आपण चिकनची एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहेत. तर आपण चिकन आता हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इथे चिकन मसाला घेतलेला आहे. तर चला आता अजून पुढे काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. तुम्ही व्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. तर आपण इथे आता मक्याचे कॉर्न्स घेतलेले आहेत, हे सगळे मसाले घेतलेले आहेत, काळा मिरी घेतलेला आहे, लसूण आणि ते मक्याचा पीठसुद्धा घेतलेला आहे, कॉर्नफ्लावर. तर रेसिपीसाठी आपल्याला एवढं साहित्य पाहिजे. हे कॉर्न्स मार्केटमध्ये भेटतात तुम्हाला, जाऊन तुम्ही घेऊ शकतात. तर चला आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. चिकनची एक नवीन डिश तुम्हाला मी दाखवते. आपल्या व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. ही काला मिरी आपण घेतलेली आहे, ती आपण मिक्सरमध्ये फिरून घ्यायची आहे. जास्त बारीक नाही, जास्त जाडी पण नाही, मीडियम आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. तर चला आपण आता बघूया, मिक्सरमध्ये बारीक करून भेटूया. चला बघूया आपली काला मिरी कशी बारीक करून घेतलेली आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे आपण बारीक करून घेतलेली आहे. जास्त जाडसुद्धा नाही आणि जास्त बारीक पावडरसुद्धा करून नाही घ्यायची आपल्याला. हे बघा, अशी काली मिरी आपण वाटून घेतलेली आहे. तर चला आता पुढे काय काय तयारी करायची ते मी दाखवते. तर आपण इथे अद्रक आणि लसूणची पण पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आता अद्रक आणि लसूणची पण पेस्ट आपण करून घेतली आहे. आणि मीठ, बस एवढं साहित्य आपल्याला लागतं. चिकन आता आपण इथे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मॅरिनेट करायचं आहे. बाउलमध्ये टाकून घेऊ. हे बघा असे लेग पीस. तर चला काय काय टाकायचं आपण ते बघूया. चला आता मॅरिनेटसाठी काय काय लागेल ते आपण तुम्हाला दाखवून देऊ. पहिले आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊ.
त्याच्यानंतर आपण लाल मिरची पावडर टाकून घेऊया, काश्मीरी लाल मिरची पेस्ट. मीठ टाकून घेऊ चवीनुसार. इथे ब्लॅक पेपर घेतलेला आहे, काली मिरी आपण वाटून घेतलेली आहे ती टाकू. तिखट असते काली मिरी. आणि ऑरिगेनो घेतलेले आहे ते टाकून देऊ. आणि चिकन मसाला घेतला आहे ते टाकू. तर आता नीट मिक्स करून घेऊ आपण हे बॅटर आपला. बघू शकता मस्त मॅरिनेट आपला झालेला आहे. आता हे 15 मिनटं आपण ठेवून द्यायचं आहे फ्रीझरमध्ये. त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेसिंग काय आहे ते बघूया. चला, पीस सगळे पीस आपण मक्याच्या पिठामध्ये डीप करून घेऊ. हे बघा, मच्छी कशी आपण फ्राय करतो तशी पिठामध्ये आपण बुडून घेऊ. तर आपण सगळे पीस इथे मिक्स पिठामध्ये करून घेतलेले आहे.
हे बघू शकतात, असे पिठामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत सगळे पीस आपण मक्याच्या पिठामध्ये. तर चला आपण आता पुढची प्रोसेसिंग बघूया. आता हे पिठामध्ये डीप करून घेतलेले आहेत, ते आपल्याला थंड्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. थंड्या पाण्यामध्ये डीप केल्यानंतर परत आपण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत असे. पिठामध्ये असे मिक्स करून झाल्यावर याला एक कॉर्न्स लावून घेऊ. थोडेसे, आणि मग तेलामध्ये टाकून देऊ. अशाच प्रकारे आपल्याला सगळे फ्राय करून घ्यायचे आहे. आणि डायरेक्टसुद्धा तुम्ही असे मक्याच्या कॉर्न्सला लावून तेलामध्ये टाकू शकता. ते पण मी तुम्हाला दाखवते एक करून. हे बघा, बारीक गॅसवरती फ्राय करून घ्यायचे आपल्याला हे. अशाच प्रकारे आपण हे सगळे करून घेऊया फ्राय.
थंड पाण्यामध्ये डीप करून घ्यायचे त्याला. त्याच्यानंतर हे कॉर्न्स लावून घेऊ. सगळ्याला कॉर्न्स असे लावून घ्यायचे आहेत. चला, आता आपले फ्राय करून झालेले आहे चिकन, काढून घेऊया आपण प्लेटमध्ये. मस्त क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा, असेच आपले दुसरे सुद्धा टाकून घेऊया. KFC style chicken recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. मी फर्स्ट टाइम ट्राय केलेली आहे घरी. खूप सोपी रेसिपी आहे. तर चला, आपण आता हे सगळे चिकन KFC fry करून झाल्यावरती आता भेटूया आपण. बघू शकता, मस्त क्रंची झालेले आहेत.
मस्त लेयर पण आलेली आहे KFCची. तर अशा प्रकारे आपले हे चिकन KFC सगळे फ्राय करून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊ. खूप सोपी रेसिपी आहे, घरी तुम्ही करू शकता आता चिकन KFC घरच्या घरी मुलांना. हे बघा, आपली चिकन KFC recipe बनवून रेडी झाली आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. मी सुद्धा फर्स्ट टाइम ट्राय केलेली आहे ही रेसिपी घरीच, पण खूप क्रिस्पी पण झालेले आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा. चला आता आपण टेस्ट करूया कसं झाले आहे ते बघूया, मग तुम्हाला भेटू. तर आपली इथे चिकन KFC dish बनवून रेडी झाली आहे. आता आपण टेस्ट करून बघूया. इथे मेयोनीज घेतला आहे, थोडं पेरी पेरी मसाला टाकून घेऊ आपण त्याच्यावरती. तर चला आपण आता एक पीस टेस्ट करून बघूया. खूप छान झाले आहे चिकन KFC. आता घरीच तुम्ही करू शकता ही डिश. तर असेच माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहत जा, लाईक कमेंट शेअर नक्की करा. तुम्हाला असेच नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. असेच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईल मी.